नमस्कार, Airavat News मध्ये आपले स्वागत. शांतिनिकेतनमध्ये रंगला रायफल शूटिंग स्पर्धेचा थरार, लाखाची बक्षिसे, खासदार विशालदादांनी साधला अचूक निशाणा. पश्चिम महाराष्ट्रातील लोकप्रिय स्पर्धा खेळाडूंचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगलीतील शांतिनिकेतन लोकविद्यापीठामध्ये राज्यस्तरीय रायफल शूटिंग स्पर्धेचा थरार रंगला होता. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्र रायफल शूटिंग क्लबच्या वतीने एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून दरवर्षी अखंडितपणे या खुल्या राज्यस्तरीय रायफल शूटिंग स्पर्धेचं आयोजन केले जाते. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकप्रिय खुली रायफल शूटिंग स्पर्धा म्हणून महाराष्ट्रात या स्पर्धेचा नावलौकिक आहे. राज्यभरातून शेकडो नामवंत खेळाडूंनी या स्पर्धेसाठी हजेरी लावली होती. एकोणीस वर्षाखालील मुले मुली व खुला पुरुष महिला विभाग अशा दोन गटात या स्पर्धा झाल्या. स्पर्धेसाठी एक लाख रुपयांची बक्षिसे ठेवण्यात आली होती. दहा मीटर पीप साईट, दहा metre open sight, air pistol पंचवीस मीटर, बारा बोअरगन पंचवीस metre target shooting, skeet and trap, पाण्यातील नारळ फोडणे, revolver pistol, big bore rifle आदी प्रकारात स्पर्धा पार पडल्या. हर्षवर्धन प्रतीक पाटील यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन झाले. सांगलीचे खासदार विशालदादा पाटील यांनी स्पर्धास्थळी सदिच्छा देऊन अचूक निशाणा साधत नेमबाजी केली. त्यांनी लावलेल्या अचूक निशाण्याला उपस्थितांनी टाळ्यांची दाद दिली. शांतिनिकेतनचे सर्वेसर्वा गौतमभाऊ पाटील यांनी स्पर्धेचे नेटके संयोजन केले होते. ही स्पर्धा जशी प्रसिद्ध आहे तसेच या स्पर्धेसाठी संयोजकांकडून खेळाडूंना देण्यात येणारी बिर्याणी देखील महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाली आहे. स्पर्धेच्या भोजनवेळी सहभागी खेळाडूंनी या चविष्ट बिर्याणीवर मनसोक्त ताव मारला.
हिम्मत हिम्मत जाधव.
प्रमाणे आमची नवभारत शिक्षण मंडळाच्या शांतिनिकेतन या परिसरात आपल्या संस्थेचे सचिव माननीय गौतम भाऊ हे वसंतदादांच्या पुण्यतिथीचं निमित्त औचित्य साधून हौशी रायफल शूटिंग स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करतात. सांगली जिल्ह्यातनंच नव्हे तर इतर जिल्ह्यातनं सुद्धा, अगदी कोल्हापूर, सातारा परिसरातील लोक ह्या ठिकाणी ह्या स्पर्धेसाठी आवर्जून येतात. लहान मुलं सुद्धा येतात आणि वयस्कर सुद्धा येतात. खुला वर्ग असल्यामुळे सगळेच ह्या ठिकाणी येतात. ह्या निमित्तानं जे शांतिनिकेतन कुटुंबाचे आणि वसंतदादा कुटुंबाचे संबंध आहेत त्याला सुद्धा एक चांगलं वातावरण त्यातनं तयार तयार होते.
अमीन मुजावर.
वसंतदादांच्या आठवणींना उजाळा येतो. एक सांगली जिल्ह्यातला पुरेशी परंपरा स्पोर्टिंगची आहेच आणि ह्यातनं नवीन टॅलेंट आपल्या सांगलीचे शूटिंग, रायफल शूटिंगचे पुढे येताना दिसतात. तुम्ही आताच पाहिलं असेल की खूप चांगली व्यवस्था ह्या ठिकाणी, आंतरराष्ट्रीय दर्जाची व्यवस्था गौतम भाऊंनी ह्या शांतिनिकेतनच्या परिसरात उभी केलेली आहे. ह्याचा जास्तीत जास्त लोकांनी, तरुणांनी, मोठ्या लोकांनी सुद्धा उपयोग घ्यावा, फायदा घ्यावा, जेणेकरून ही एवढं मोठं उभं केलेलं याचं काहीतरी चीज.